Bhandara जिल्ह्यातील सानगडी ते मेंढा दरम्यानचा रस्ता सध्या अक्षरशः खड्ड्याचं माहेरघर झालाय. एकेकाळी डांबरी असलेला हा रस्ता आज मातीचा व खाच खळग्यांनी भरलेला झालाय. गेल्या वीस वर्षात या रस्त्याची कोणतीही देखभाल किंवा दुरुस्ती करण्यात आली नाही. गावकऱ्यांनी अनेक वेळा निवेदने दिली, तक्रारी केल्या, प्रशासनाकडे पाठपुरावा देखील केलाय, मात्र आजतागायत कुणीही दखल घेतलेली नाही. दिवसेंदिवस या रस्त्याची अवस्था बिकट होत असून या मार्गावरून दररोज सरकारी बसेस, शालेय वाहने, रुग्णवाहिका, खासगी गाड्या, बैलगाड्या व पादचाऱ्यांचीही वर्दळ सुरू असते. पण या सर्वांचा प्रवास खडतर बनलाय. रस्त्यावर पाय ठेवताच धूळ उडते, पावसाळ्यात चिखल होतो आणि उन्हाळ्यात खड्ड्यांमध्ये साचलेला धूर लोकांच्या डोळ्यात झोंबतो. अपघात तर रोजच्याच बाबी झाल्या. गावकऱ्यांना रुग्णालयात पोहोचण्यासाठी वेळेत गाडी मिळाली तरी रस्त्यामुळे जीव धोक्यात येतो. शेतकरी शेतमाल विक्रीसाठी नेत असताना रस्त्यामुळे तोच माल खराब होतो. लोक म्हणत आहे, आमचे आमदार गेल्या वीस वर्षात काहीच करू शकले नाही, आता तरी प्रशासनाने लक्ष द्यावं. एकीकडे स्मार्ट सिटीची स्वप्न दाखवली जातात, पण दुसरीकडे गावात साधा रस्ताही नाही. हे दुर्दैवच म्हणावं लागेल. गावकऱ्यांची प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना कळकळीची विनंती आहे की या रस्त्याचे तातडीनं डांबरीकरण करून घ्यावं, या भागाला योग्य सुविधा मिळवून द्याव्यात, अन्यथा लोक आता रस्त्यावर उतरण्याचा विचार करत आहे. विकासाच्या गप्पा करणाऱ्यांनी आता याकडे दुर्लक्ष केल्यास जनतेचा रोष उफाळून येणार हे मात्र निश्चित. कारण गावकऱ्यांच्या मते रस्ता नाही तर मतही नाही. वीस वर्षात एकही रस्ताही बनवू शकत नसेल तर भविष्यात विकासाचं स्वप्न दाखवणं ही फसवणूकच म्हणावी लागेल. Garja Maharashtra twenty four news करिता आकाश नंदा गवळी, Bhandara.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.